सर्वांना महावितरणतर्फे वीज बिल भरण्याबद्दल जनजागृती करण्यात आलेली चालू आहे. तरी आपल्याकडील मागील बिल किंवा चालू बिल असेल तर कृपया करून आपण न चुकता ते वेळेवर भरावे व महावितरणला सहकार्य करावे.
सर, आपले नाव आणि आपलं पद असेल ते सांगून द्या.
माझं नाव AV Nikam, lineman, Shivaji Nagar unit. आणि मी प्रधान तंत्रज्ञ म्हणून इथं आलो आहे.
आणि कोणत्या विभागात आपण आता हे कारवाई चालू केलेली आहे?
हे आमची कारवाई म्हणजे कसं, महावितरणचं आमचं बिल वसुलीचं मोहीम चालू आहे. त्याच्याने आम्हाला जास्तीत जास्त ग्राहकाला भेटून काही समस्या असतील बिलाबद्दल किंवा तक्रारीबद्दल ते सोडून व बिल आपण लवकरात लवकर भरा याच्यासाठी आम्ही त्यांना एक आग्रहाची विनंती करतो आणि व आपण थकबाकी मुक्त होणार आणि हीच महावितरणतर्फे.
आणि सर, सणसुदीच्या काळात तुम्ही कोणाची लाईट वगैरे कापणार आहे का?
नाही, तसा तर प्रसंग आम्ही तर येऊ देणार नाही, पण आम्हाला सहकार्य जर मिळालं तर म्हणजे मग चांगलंच आहे. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.